नमस्कार, आज आपण बघूया रामनवमी स्पेशल मंदिरातील प्रसादासारखी गव्हाची लापशी खूप टेस्टी होते. आमच्याकडे गावामध्ये रामनवमी आणि हनुमान जयंतीच्या दिवशी गावातील मंदिरात अशा प्रकारे प्रसादासाठी लापशी बनवतात. खूप सोपी रेसिपी आहे. ही लापशी अजिबात चिकट होत नाही, मोकळी रसरशीत होते आणि अचूक प्रमाण आणि योग्य पद्धत वापरून ही गव्हाची लापशी बनवणार आहे. चला तर मग बघूया रामनवमी स्पेशल गव्हाची मऊ रसरशीत लापशी कशी बनवायची. आता प्रसाद बनवतोय तर सगळ्यात आधी अन्नपूर्णा मातेची पूजा करून घेतली, हळदी कुंकू आणि फूल वाहून नमस्कार केला. आता आपण बनवूया लापशी. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे गरम करायला. इथे मी एक वाटी गव्हाचा बारीक रवा किंवा गव्हाची कणी, गव्हाची भरड किंवा गव्हाची लापशीसुद्धा म्हणतात, ते घेतलेलं आहे एक वाटी. आता ही गव्हाची कणी कढईमध्ये घालून छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. भाजतेवेळी तेल किंवा तुपाचा वापर करायचा नाही, फक्त गॅसच्या स्लो फ्लेमवरती ही कणी लालसर भाजून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिट लागतात गॅसच्या स्लो फ्लेमवरती कणी भाजायला. तर आता चार ते पाच मिनिट झालेली आहेत आणि ही कणी बघू शकता छान फुललेली आहे आणि लालसर भाजलेली सुद्धा आहे. इथे मी थोडीशी बारीक कणी घेतली आहे, तुम्ही याच्यापेक्षा थोडीसं जाडसर भरड सुद्धा घेऊ शकता. तर आता हे भाजून झाल्यावर गॅस बंद केला आणि एका भांड्यामध्ये ही भाजलेली कणी काढून घेतली. बघा कणी छान मस्त भाजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि आता दोन ते तीन वेळा हे स्वच्छ धुवून घेणार आहे. भाजून अशा प्रकारे धुतल्यामुळे गव्हाची लापशी चिकट होत नाही, छान मोकळी होते. तर आता दोन तीन वेळा धुवून झाल्यानंतर कुकरमध्ये हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता ही गव्हाची कणी कुकरमध्ये घातली आणि एक वाटी कणीसाठी तीन वाटी पाणी घातलेलं आहे. गव्हाची कणी जर जाडसर असेल तर पाण्याचं प्रमाणसुद्धा जास्त लागतं, पण मी बारीक कणी वापरलेली आहे त्याच्यामुळं तीन वाटी पाणी घातलं आहे आणि बोटाच्या कांडीने मोजलं तर कणीच्या वरती दीड कांडी पाणी आलेलं आहे. कुकर बंद केला आणि आता गॅसवरती ठेवून शिट्ट्या करायच्यात.
कुकरमध्ये वाफ धरेपर्यंत गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आणि वाफ धरली की गॅसची फ्लेम स्लो करायची आणि चार शिट्ट्या केलेल्या आहेत. चार शिट्ट्यामध्ये ही कणी छान मऊ शिजलेली आहे. गव्हाची कणी जर जाडसर असेल तर एखाद दोन शिट्ट्या जास्ती लागू शकतात, पण ही अगदी मऊ शिजवायची आहे. आता हे एका कढईमध्ये काढून घेतले, कारण की कुकरमध्ये कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसणार नाही म्हणून कढईमध्ये काढून घेतले. तुम्ही कुकरमध्ये बनवा. तर आता याच्यामध्ये गूळ आणि साखर घालायची. मी दोन्ही मिक्स घालणार आहे, तुम्ही फक्त गूळ किंवा फक्त साखरसुद्धा घालू शकता. तर आता एक वाटी गव्हाच्या कणीसाठी अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर घातलेला आहे. आता मिक्स करायचं आणि गूळ आणि साखर छान विरघळवून घ्यायचंय. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, नाहीतर खालच्या साईडने गव्हाची कणी करपते. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे आणि बघू शकता गूळ आणि साखर वितळल्यामुळं हे मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे. आता याच्यामध्ये पाव वाटी तूप घालायचं. खूप जास्त तूप घातलं तर कणीमधून बाहेर येतं. पाव वाटी तूप पुरेसं आहे. आता इथे खोबऱ्याचे काप, वेलची पावडर आणि बडीशोप पावडर घेतली आहे, ते घातलं आणि मिक्स करून घेतलं. ही गव्हाची लापशी बनवते एवढा छान खमंग वास येतो. मुलं विचारत होती की मम्मी आज काय बनवलं आहे तू. खूप मस्त टेस्टी लापशी होते. तर आता सगळं मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून दोन तीन मिनिटं शिजू दिलं आणि याला झाकण काढून पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं, नाहीतर खालच्या साईडने हे करपतं. झाकण ठेवलं पुन्हा एकदा आणि पाच मिनिटासाठी वाफवून घेणार आहे. तोपर्यंत काजू आणि थोडे मनुके तुपामध्ये छान तळून घेतले. आता याच्यात हे तळलेले काजू आणि मनुका घातला आणि मिक्स करून घेतलं. याच्यात आवडत असेल तर तुम्ही थोडीशी खसखससुद्धा भाजून घालू शकता. तर इथे आपली मस्त अशी गव्हाची लापशी तयार झालेली आहे. ही गरम आहे, त्याच्यामुळं थोडीशी पातळ वाटते, पण गार झाल्यानंतर अगदी मऊ रसरशीत आणि मोकळी गव्हाची लापशी होते. तर बघा किती सोप्या पद्धतीने मंदिरातील प्रसादाची लापशी तयार झालेली आहे. अगदी बघितल्यावरच खावीशी वाटेल अशी ही लापशी तयार झालेली आहे. खूप छान लापशी बनवतेवेळी अगदी घरभर याचा सुगंध पसरतो. तर इथे आपली मंदिरातील प्रसादासारखी गव्हाची लापशी तयार झालेली आहे. मंदिरातील देवाचा प्रसाद म्हटलं की त्याच्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारची छान चव असते, पण अशा प्रकारे जर घरी लापशी बनवली तर ती सुद्धा खूप टेस्टी होते. तुम्ही बघू शकताय की किती सुंदर रंग आलेला आहे लापशीला. अगदी बघितल्यावरच खावीशी वाटणारी ही अशी लापशी तयार झालेली आहे. चला तर मग या रामनवमीला तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने रसरशीत मऊ मोकळी आणि टेस्टी गव्हाची लापशी बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशाच छान छान व्हेज रेसिपीसाठी. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.